सॅटर्डे क्लब नवी मुंबई रिजन 1 म्हणजेच NMR 1 यांच्या वतीने गौरी गणपती उत्सवाच्या निमित्ताने आवश्यक वस्तू, सेवा आणि उत्पादनांच्या विक्रीसाठी तुर्भे येथील रूपा रेनिसन्स येथील वातानुकूलित हॉलमध्ये 2 दिवसीय विशेष प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून पालिका प्रशासन वृत्तसमूहाने प्रत्यक्ष उपस्थित राहून सॅटर्डे क्लबच्या सदस्यांशी संवाद साधला आणि त्यांना मिळणाऱ्या एकंदरीतच व्यावसायिक प्रतिसादाबद्दल माहिती जाणून घेतली.
आजचा हा जो आपला इव्हेंट आहे, याच्या मागे उद्दिष्ट असं आहे की आम्ही जे सगळे व्यावसायिक आहोत सॅटर्डे क्लबमध्ये, तर प्रत्येकालाच वाटतं की आपल्या व्यवसायाबद्दल जितकं ग्लोबली जाता येईल तितकं जायला पाहिजे. आणि आजच्या काळाची गरज अशी आहे की तुम्ही डिजिटायझेशन पण जितकं वाढवाल तितकंच तुम्ही फिजिकली पण तुमचा एक्झिस्टन्स सोसायटीमध्ये दाखवला पाहिजे. आणि ही जी आपली व्हेन्यू आहे, हा व्हेन्यू इथे बरेच कॉर्पोरेट ऑफिसेस असल्यामुळे आपण इथे प्रत्येकाला काही स्टॉल्स उपलब्ध करून दिले, जिथे त्यांनी त्यांच्या व्यवसायाबद्दल ते माहिती सांगू शकतील. म्हणजे मग ते डिजिटली पण आहे अवेलेबल आणि ते फिजिकली पण इथे लोकांना अवेअर करून देत आहे त्यांच्या व्यवसायाबद्दल. आजचा प्रतिसाद थोडासा कमी आहे, कारण की बाहेर पाऊस खूप आहे, पण तरीही आम्हाला प्रतिसाद चांगल्या पद्धतीचा मिळतोय आणि लोकांना आमच्या व्यवसायाबद्दल आम्हाला सांगताना अत्यंत आनंद होतोय. आणि ह्याच्यातून आम्हाला होप्स आहे की फ्युचरमध्ये आम्हाला भरपूर एन्क्वायरी जनरेट होतील आणि आमचं व्यवसायात वृद्धिंगत होईल आमचे व्यवसाय.
सर, मराठी उद्योजकांना नेटवर्किंग म्हणजे करण्यासाठी आपण वेगवेगळे प्लॅटफॉर्म नेहमीच यूज करत असतो आणि एक उद्दिष्ट असं होतं, बेसिकली कॉर्पोरेट्समध्ये बऱ्याच जणांना कनेक्ट व्हायचं असतं, B2Cच्या माध्यमातून बऱ्याच जणांना कन्झ्युमरपर्यंत पोहोचायचं असतं आणि तो हा योग्य ठिकाण राहील असं मला वाटतंय. आणि बऱ्याच जणांना त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स सुद्धा मिळतोय. आज भले पाऊस असेल तरी सुद्धा बऱ्यापैकी क्राऊड आहे. म्हणजे इथे या कॉर्पोरेट कंपनीच्या एम्प्लॉईजचा जर आम्ही आकडा विचारला तर 16,000 प्लस एम्प्लॉईज इकडे दर दिवशी येतात आणि त्यातले बरेचसे आज एम्प्लॉईज काही ठिकाणी वर्क फ्रॉम होम जरी असलं तरी बऱ्यापैकी क्राऊड हा इकडे आहे आणि त्याचा प्लॅटफॉर्मवर म्हणजे सगळ्या मेंबर्सला बऱ्यापैकी फायदा होतोय. सर, आमचे जे प्रोडक्ट्स आहेत ते आमच्या प्रत्येक मेंबरचे स्वतःचे प्रोडक्ट्स आहेत. ही पहिली गोष्ट. म्हणजे मेक इन इंडिया जो आपण बोलतोय तर त्याला अनुसरूनच आम्ही काम करतोय आणि आमच्या स्वतःच्या मेंबरचे प्रोडक्ट्स असल्याकारणाने त्याच उद्देशाने जे गौरी गणपतीला आपण जे काही नैवेद्य दाखवतो तो आपला मराठमोळा असावा, हा याच्या मागचा आमचा एक उद्देश आहे.
आम्ही आज इथे रुपा रेनेन्सन कॉर्पोरेट पार्क येथे आमचे सॅटर्डे क्लबचे स्टॉल लावलेले आहेत आणि त्यामध्ये आमचं जे प्रोडक्ट आहे, आमचं कंपनीचं नाव आहे चितळकर बंधू फूड्स प्रायव्हेट लिमिटेड. तर आमच्याकडे गणपतीसाठी वेफर्स, कचोरी, भाकरवडी, लसूण चिवडा, मिसळ फरसाण असे 100हून अधिक खाद्यपदार्थ आहेत. तर ते गणपतीसाठी प्रत्येकाच्या घरी पाहुणे येत असतात आणि पाहुणे आल्यानंतर पाहुण्यांना काय द्यायचा हा प्रश्न पडतो. तर आम्ही त्यासाठी कचोरी, वेफर्स हे सर्व प्रोव्हाइड करत असतो. आज पाऊस असल्या कारणाने थोडासा रिस्पॉन्स कमी आहे, पण त्या मानाने खूप चांगला रिस्पॉन्स येतोय.
लोक खरेदी करतायत चांगल्या पद्धतीने. गणपतीसाठी इन्क्वायरीज येतात आमच्याकडे, काही फ्रँचायझीच्या इन्क्वायरी येतात आमच्याकडे. अशा पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स.
ॲक्च्युली मेनली आपले प्रोडक्ट अगरबत्ती आहे, धूप स्टिक्स आहेत, कापूर आहे, तूप आहे, होममेड तूप आहे, गाईचं प्युअर आणि भीमसेन कापूर आहे, कापूरदाणी, म्हणजे जे जे पूजेला लागणारे सगळं प्रोडक्ट आहे आपल्याकडे. आणि हा आपला गणेश पूजेचा पॅक आहे. याच्यामध्ये सगळं जे गणेश स्थापना करताना जे जे साहित्य लागतं ते सगळं आहे आपल्याकडे. ॲक्च्युली पब्लिकचा खूप छान रिस्पॉन्स आहे. विचारताय, जात आहेत, कॉन्टॅक्ट नंबर घेत आहेत. आणि आपला प्लॅन आहे की 599च्या वरती जर तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी भेटेल. तर त्याच्यासाठी पण भरपूर जणांनी कॉन्टॅक्ट्स वगैरे नेलेत, ते ऑर्डर देणार आहेत.
म्हणजे कंपनीचं नाव आहे दर्जेदार फूड आणि आमच्याकडे नो मैदा नो शुगरचे प्रोडक्ट आहेत. आताच आम्ही अंजीर, खजूर, ड्रायफ्रुट्सचे मोदक आहेत, जे गणपतीसाठी खूप उपयोग आणि खूप सेल झाला आहे माझा आत्ता याच्यामध्ये. आणि खूप इन्क्वायरी पण आलेली आहे, पुढे ऑर्डर देतील की नाही त्याच्याबद्दल. छान आहे, बऱ्यापैकी मोदकसाठी आणि मिलेटसाठी बऱ्यापैकी आलेला आहे. हां, मी एक हेल्दी ऑप्शन प्रसादासाठी देते आता.
माझ्या प्रोडक्टचं नाव आहे हर्बियज फूड प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड. हे ready to cook instant premixes आहेत आणि पटकन 2 मिनिटात, 2 ते 5 मिनिटात तयार होणारे प्रोडक्ट्स आहेत. आपल्या प्रोडक्टची खासियत ही आहे की याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, मैदा नाही आहे, याच्यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर किंवा टेस्ट टाकण्यात आलेला नाही आहे. फ्रीजची पण गरज नाही आहे या प्रोडक्टसाठी आपल्या. आणि माझ्याकडे 14 प्रकारच्या प्रोडक्टची रेंज आहे, जी आता आपल्या फेस्टिवलमध्ये लोकांना खूप हेल्पफुल राहू शकतात. हो, खूप चांगला आहे. मला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि माझ्या या प्रोडक्टना बऱ्याच जणांनी मागणी पण केलेली आहे. सगळ्यांनी रेफरन्सेस पण दिलेले आहेत मला. माझे हे सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला ऑनलाईन ॲमेझॉनवरती अवेलेबल होते.
आज आम्ही या रुपा रेनिसनमध्ये स्टॉल लावलेला आहे. तो काही हिमोग्लोबिन, शुगर किंवा कॅल्शियम टेस्ट हे फ्रीमध्ये देण्यात आलेले आहे. आणि आपलं एक जे पॅकेज आहे व्हिटॅमिन डी इन्क्लुडिंग 70-75 टेस्टचं, ते आपण फक्त 1200मध्ये दिलेलं आहे. आणि आपली ही जी युनिक डायग्नोस्टिक सेंटर लॅब आहे, ही NABL accredited आहे, जी की भारतामध्ये जेवढ्या लॅब आहे त्याच्यामध्ये फक्त 1 ते 2% लॅबच ह्या NABL accredited आहे. गणपतीमध्ये आपण जे गणपतीमध्ये लोक गोडधोड खाणार, यासाठी त्यांना काही शुगर वगैरे होऊ नये म्हणून आपणच पहिल्यांदाच आपण प्रिकॉशन साठी काही पॅकेजेस केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये डायबिटीज प्रोफाईल म्हणा किंवा कम्प्लीट हेल्थ प्रोफाईल आपण खूप कमी डिस्काउंटमध्ये खूप कमी प्रायसेसमध्ये ठेवलेलं आहे.
मॅडम, आपण ऑर्गॅनिक फूडमध्ये काम करतो आणि मोस्टली आपण बघतो की बाहेर दुनियेमध्ये कोणत्या प्रकारचं अन्न आपण खातो आणि किती प्रकारचे आजार बसत आहेत. सो आपण ॲटलिस्ट बाप्पाला तरी चांगले मोदक किंवा साजूक तुपातले मोदक देणं गरजेचं आहे आणि ते आपण सेवन करणं गरजेचं आहे. सो आम्ही basically organic A2 cow, Gir cow घीमध्ये काम करतो की ज्याच्यामधून तुम्हाला साजूक तूप म्हणजे नक्की कसं बनतं, तर हे बिलोना पद्धतीने बनलं जातं. त्याच्यामध्ये प्रॉपर गाईला जे काही चारा दिल्यापासून ते घी बनण्यापर्यंत आपण सगळ्या गोष्टींमध्ये त्याच्यामध्ये देखरेख असते. तसंच आपली जी जॅगरी पावडर आहे ही ह्याच्यामध्ये साफ करण्यासाठी त्याच्यामध्ये भेंडीचा भुरा वापरला जातो. सो त्यामध्ये तुम्हाला कळतं की कशा पद्धतीने जॅगरी पावडर ही तुम्ही जरी चहामध्ये जरी डायरेक्ट टाकली तरी ही फाटणार नाही, तुमचं दूध फाटणार नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सात्विकतेकडे आपल्याला वळणं गरजेचं आहे आणि गौरी गणपतीसाठी जे काही मोदक, जे काही आहार त्यांना जाणार आहे, सो तो देखील आपण सात्विकता, कारण का शेवटी गौरी गणपती कुठे ना कुठेतरी सात्विकता आहे आणि त्याच पद्धतीचा जर आपला आहार असेल तर आपण नक्कीच सात्विकतेकडे पोहोचतोय आजच्या घडीला. खूप छान रिस्पॉन्स आहे. ॲक्च्युली आम्हाला थोडंसं असं वाटलेलं की आज पाऊस पडतोय तर नक्की कशा पद्धतीने होईल, पण एवढा मोठा पाऊस असून पण रस्ते जाम असून पण आजचा इकडचा जो रिस्पॉन्स आहे तो खूप छान आहे आणि I hope की अजून आम्ही आज संध्याकाळपर्यंत आणि उद्या देखील आहोत, तर ह्या गोष्टीमध्ये आम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल.
या गणेशोत्सवामध्ये आपण कुठल्या कुठल्या पद्धतीच्या पूजा करू शकतो, तर गणपतीमध्ये त्या त्या उत्सवामध्ये त्या त्या देवाची आराधना करणं हे खूप फलदायी मानलं जातं. त्यामध्ये गणेशोत्सवामध्ये जसं की सत्यनारायण असतो, वरद विनायकाची एक पूजा असते, ती केली पाहिजे आणि गणेश याग केले पाहिजेत. या या माध्यमातून सगळ्या पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि गणेश उत्सव छान प्रकारे पार पार पडला जातो. गणेशोत्सवामध्ये आपण गुरुजींची टीम आपण हायर करतो. वेळेत पोहोचणे त्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि छान पद्धतीने गणपतीची स्थापना करणे हा एक महत्त्वाचा भाग असतो. सुविधा म्हणजे आपण साहित्य पण प्रोव्हाइड करतो. ज्यांच्याकडे पूजा आपण ठरवलेल्या आहेत त्यांच्याकडे ही आमची सुविधा आहे. लोकांना अपील करेल की आमच्याशी एकदा कनेक्ट व्हा, 1 to 1 करा आणि त्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकतो की गणपती किंवा अन्य प्रकारच्या ज्या काही पूजा आहेत, गणेश उत्सव किंवा अजून दुसऱ्या पण पूजा आहेत, त्या कशा प्रकारे केल्या पाहिजेत आणि त्या करून घेतल्या पाहिजेत.
तर आपल्याकडे बेसिकली आपली जी टॅगलाईनच आहे की चलो बॅग भरो निकल पडो, ह्याच्या अंडर आपण वन पॉईंटमध्ये सगळ्या गोष्टी देतो. तुम्हाला दिवाळी असो, आता गणपती येतोय, गणपतीच्या सुट्टींमध्ये तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. दिवाळी आहे, दिवाळीमध्ये आपल्याकडे काही पॅकेजेस आहेत, डिस्काउंट्स पण आता चालू झालेले आहेत. त्याच्यानंतर डिसेंबरला क्रिसमस असतो आपला, क्रिसमसच्या वेळेचे जे पॅकेजेस आहेत ते पण आपल्याकडे चालू आहेत. ग्रुप टूर्स आहेत, कस्टमाइज आहेत, कॉर्पोरेट टूर्स आहेत. तुम्हाला पाहिजे ट्रॅव्हल करताना ज्या काही गोष्टी तुम्हाला लागतात त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. जबरदस्त रिस्पॉन्स आहे. पहिले तर मी धन्यवाद करतो सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचा की ज्यांनी ही चांगली संधी आम्हाला रूपा रेनेसन्स यांच्या माध्यमातून अवेलेबल करून दिली आणि ऑफकोर्स रूपा रेनेसन्सवाल्यांचा पण की त्यांनी आम्हाला हा इथे चान्स दिलेला आहे. आज बऱ्यापैकी पाऊस थोडा जास्त असल्यामुळे लोक कमी झाली आहेत, पण तरी नाही म्हटलं तरी सकाळपासून माझ्या स्वतःच्या स्टॉलवरती एक 50 ते 60 लोक येऊन गेलेली आहेत. सो रिस्पॉन्स खूप चांगला आहे, लोक इंटरेस्ट दाखवत आहेत आणि कॉर्पोरेटबरोबर कनेक्ट करण्याचा जो काही आम्ही एक संकल्प केलेला आहे, त्याच्या माध्यमातून आम्हाला डेफिनेटली पुढे जाऊन काही अपॉर्च्युनिटीज जनरेट होताना किंवा अपॉर्च्युनिटीज दिसत आहेत आम्हाला समोर.
गणपती प्रोडक्ट्स म्हणजे माझे गणपती डेकोरेशनसाठी लाईट्स डेकोरेशनसाठी मोठ्या प्रमाणात वापरले जातात. तसेच तुम्ही गणपतीमध्ये नवीन नवीन कॉन्सेप्च्युअल प्रोजेक्ट बनवले जातात, त्याच्यासाठी आमचे लाईट्स वापरले जातात. आणि LED lights असल्यामुळे एनर्जी सेव्हिंग आहे, त्यामुळे लोकांसाठी हा एक संदेशही जातो की तुम्ही एनर्जी कशी सेव्ह करू शकता आणि आमच्या लाईट इको फ्रेंडली पण आहेत. आज आम्ही सकाळीच चालू केलं, तर सकाळी 11 वाजता चालू केल्यानंतर एवढा पाऊस जोरदार बाहेर पडत आहे, आम्हाला कल्पना नव्हती की एवढा पाऊस पडत असताना एवढा चांगला रिस्पॉन्स इथे मिळेल. कारण लोकांना आज पावसामुळे बाहेर जास्त येता आलं नाही, तरी खूप लोकांनी आम्हाला दुपारपर्यंत खूप लोकांनी व्हिजिट केले.
प्रोडक्ट्स आम्ही नॉर्मली इथे पिलोज वगैरे लावले आहेत, प्लस मिनिचर आहेत मॅट्रससाठी. ओके. आणि आम्ही इथे मॅट्रसेसमध्ये डील करतो. ॲज पर कस्टमाइज आम्ही ते करून देतो आणि जसे चॉईस असेल, जसं तुमचं बजेट आहे, त्या बजेटच्या हिशोबाने आम्ही स्वतः ते करून देतो. ज्याला बॅक इश्यूचा प्रॉब्लेम आहे आणि ज्यांना हेल्थचा इश्यू आहे, त्यांच्यासाठी ॲज पर कस्टमाइज आम्ही ते करून देतो आणि आमचा कॉन्सेप्ट पण तोच आहे. त्याच्यामुळे मुंबईमध्ये हेवनली स्लंबर या नावाने मॅट्रसेस आमचे जातात. सेकंड वर्टिकल आमचं एक हनीमध्ये आहे. तर हनीचं एक तुम्ही बघाल ते 100% ऑर्गॅनिक, म्हणजे फॉरेस्ट हनी आपण बोलू शकतो. जसं तुम्ही बी बॉक्सिंग बघता, बी किपिंग वगैरे तो प्रकार नाही आहे. इथे 100% export quality of honey ते आम्ही त्याच्यामध्ये डील करतो आणि हे आता सध्या आमचं सिंगापूर आणि नेपाळला जात आहे. ह्यावेळेस मुंबईमध्ये आणि इव्हन इंडियामध्ये आपण लॉन्च केलं आहे. त्याची पॅकिंग पण तुम्ही बघू शकता. तर ते टोटल चार व्हरायटीमध्ये आपण ते करतो आहे.
सो सॅटर्डे क्लबने आम्हाला हा मंच इकडे दिला आहे. जसं सर्वांना माहितीच आहे की सॅटर्डे क्लब हा मराठी उद्योजकांना एक प्लॅटफॉर्म देतो बिझनेस लीड जनरेशनसाठी आणि बिझनेसची वाढ करण्यासाठी. तर त्या संदर्भात आम्ही सर्वांनी इकडे स्टॉल उभे केलेत. आमचा जो बिझनेस आहे तो कार्स रिलेटेड आहे आणि जसं की आता फेस्टिवल सीझन येतोय, गणेशजीचं गणपतीचं आगमन होणार आहे, आणखी पण पुढे पुढे सण येतात, तर तुम्हाला तुमची कार जर चांगली सर्व्हिस करून हवी असेल आणि पवित्र एका ह्याने तुम्हाला गणपतींना जर घरी आणायचं असेल, तुमच्या कार रिलेटेड काही काम असेल, जसं पावसाळ्याचा सीझन पण चालू आहे, तर कारला तुमच्या चेक करायचं असेल किंवा आतमधून काही क्लिनिंग करायचं असेल, तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. आमच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या नवी मुंबईमध्ये आहेत. त्यामध्ये आम्ही कारला पूर्ण पेंटिंग करतो, मेकॅनिकल रिपेअर्स होतात, कारचं इंटिरियर कस्टमायझेशन होतं. तुमची पूर्ण जर मारुती 800 कार जरी असेल, तिला आम्ही BMW सारखी बनवून देऊ शकतो आणि कारचं ॲसेसरीचं पण काम होतं. आमचे दोन एक शोरूम आहे नेरूळमध्ये आणि तिथे वर्कशॉप पण आहे पेंटिंगसाठी. या सर्व सर्व्हिसेसचा लाभ घेण्यासाठी तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता.
सॅटर्डे क्लबचा जो इव्हेंट आहे, इथे आम्ही डेंटल कॅम्प आज आम्ही ओपन केलं आहे. सो फ्री डेंटल चेकअप आहे सर्वांचं. आजकाल सणासुदीचा पिरियड आहे आणि फेस्टिवल पिरियड असल्यामुळे सर्वांनाही मिठाई आणि गोड खाण्याची इच्छा आहे, पण त्यासाठी तुमची ओरल हायजीन मेंटेन केली पाहिजे आणि ओरल हायजीन आणि दात हेल्दी ठेवण्यासाठी नक्की व्हिजिट करा श्री डेंटल स्टुडिओ, कोपरखैरणे येथे आहे. सो आमची USP आहे की आम्ही quality treatment with affordable price पेशंटला देतो. आमचे मिनिमम व्हिजिट्समध्ये आम्ही काम करून देतो. डेंटिस्टकडे कसं आहे, सगळेजण कंटाळतात वारंवार जायला. सो आमचं USP आहे की कमीत कमी सिटिंगमध्ये आमचं तुमचं ट्रीटमेंट होईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे इंजेक्शनला जे पेशंट घाबरतात त्यांच्यासाठी आमच्याकडे नीडल फ्री इंजेक्शन आहे, म्हणजे त्यांना सुई टोचणार नाही. आणि कसं असतं, डेंटल ट्रीटमेंट बऱ्याच वेळेस महाग असल्यामुळे पेशंट करण्यासाठी येत नाही किंवा दुर्लक्ष करतात. सो आमच्याकडे असं आहे की EMI system available आहे पेशंटसाठी, सो that तुम्ही इन्स्टॉलमेंट भरूनही ट्रीटमेंट करू शकता. सो डेफिनेटली व्हिजिट करा श्री डेंटल स्टुडिओ, कोपरखैरणे.
कंपनीचं नाव आहे माझ्या Digital Telecom, total telecom and security under one roof. आम्ही याच्यामध्ये पूर्ण CCTV, building intercom, EPBX, access control, video door phone ह्या प्रकारच्या सगळ्या सुविधा आम्ही देत असतो. आजच्या डेटला तुम्ही बघाल की security point of view CCTV खूप गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. आज गणपतीच्या ह्याच्याने पाहायला गेला तर प्रत्येक गणेशोत्सव मंडळ जे आहेत त्यांना गव्हर्नमेंटने असा GR काढलेला आहे की CCTV लावणं अनिवार्य आहे. सो आजच्या डेटला सगळ्या गणेशोत्सव मंडळांना CCTV लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू मी पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो की जे जे मंडळ आहेत त्यांनी ते security point of view CCTV install करून द्यावे आणि आम्ही त्याच्यासाठी कटिबद्ध आहोत की तुम्हाला ह्या सगळ्या सर्व्हिस देण्यासाठी. आणि मी आजच्या गणपती उत्सवासाठी माझ्याकडून एक ऑफर अशी राहील की जे जी मंडळ आहेत त्यांना जर सर्वे करायचा असेल किंवा जर तिथे सर्व्हिस पाहिजे असेल तर तिथे आम्ही फ्री ऑफ कॉस्ट पहिली व्हिजिट आमच्याकडून ही फ्री राहील, असं आम्ही डिजिटल टेलिकॉमतर्फे आम्ही तुम्हाला सांगण्यात येईल. आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा लोकांशी टचमध्ये आहोत. आम्ही अवेअर करत असतो की तुम्ही सिक्युरिटी लावणं हे खूप गरजेचं आहे. आणि गणपतीसाठी तुम्ही असं जसं आमचं ऑफिस हे तुर्भे रेल्वे स्टेशनच्याच अपोजिटला ओ मार्केट येथे स्थायित आहे, तर ते तुम्हाला जास्त शोधायची पण गरज नाही आहे. रेल्वे स्टेशनच्या समोरच ओ मार्केट म्हणून आहे, तिथे आमचं ऑफिस नंबर 116 आहे, तर तिथे आमचं अवेलेबल आहे.
कल्याणी होमिओपॅथी हॉलिस्टिक्स हे माझं ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लिनिक आहे आणि या क्लिनिकमार्फत मी होमिओपॅथिक मेडिसिन, त्याच्याबरोबर स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी वर्कशॉप, काउन्सिलिंग, डाएट ह्या सगळ्या सुविधा पुरवत असते. आता तुम्ही म्हणाल की सध्या सणांचाच महिना चालू आहे, कारण श्रावण महिना चालू आहे, गणपती आता पुढच्या आठवड्यात येऊन ठेपलेले आहेत.
तुम्हाला जर स्ट्रेस फ्री सगळे हे सण साजरे करायचे असतील तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, कारण स्ट्रेसचा पहिला इम्पॅक्ट दिसतो तुमच्या त्वचेवर आणि तुमच्या केसांवर. तर हा जो इम्पॅक्ट जर तुम्ही बाहेरून वरवरचे कितीही क्रीम्स किंवा कुठलेही प्रॉडक्ट्स वापराल, पण जर स्ट्रेस जर डील नाही झाली तर मग जोपर्यंत प्रॉडक्ट वापराल तोपर्यंतच तुम्हाला फरक येतो. त्यामुळे आजाराचं मूळ कारण बरं करून जर तुम्हाला बरं व्हायचं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, कारण मी गेल्या 20 वर्षापासून प्रॅक्टिस करते आहे. त्याबरोबर मी होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये काम केलेलं आहे. आपल्या गव्हर्नमेंटचे जे होमिओपॅथिक रिसर्च प्रोजेक्ट चालतात त्यामध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे. त्यामुळे माझ्या अनुभवाचा वापर करून तुम्हाला स्ट्रेस फ्री आयुष्य जगण्यासाठी मी नक्कीच मदत करू शकते. आणि आम्ही औषधं जर तुम्ही ऑनलाईन ट्रीटमेंट घेतली तर आम्ही औषधं तुम्हाला कुरिअरने पोचवतो. त्यामुळे ऑफलाईन क्लिनिकला यायलाच हवं अशी सुद्धा गरज नाही. पण आमचं क्लिनिक नवीन पनवेल सेक्टर 4 येथे आहे.
मी ॲक्च्युली लाईफ इन्शुरन्स, मेडिक्लेम आणि रिटायरमेंट आणि चाइल्ड एज्युकेशन प्लॅनवर काम करत आहे. सध्या ही काळाची गरज आहे की प्रत्येक पर्सन आज खर्च करतो आहे, पण त्याला बचतीचं महत्त्व माहिती नाही आहे की पुढे रिटायरमेंट येणार आहे, मुलांचं एज्युकेशन येणार आहे किंवा आपल्याला काही मेडिक्लेमची गरज लागू शकते फॅमिलीसाठी किंवा त्या ज्या फॅमिलीवर म्हणजे जी फॅमिली त्याच्यावर डिपेंड आहे त्याला उद्या त्याला त्या पर्सनला काय झालं तर टर्म इन्शुरन्स घेतल्यामुळे ती फॅमिली सेक्युअर होऊ शकते. ह्याचं महत्त्व हे माझ्या पोर्टफोलिओमध्ये आहे. मेडिक्लेमसाठी मी हे अपील करेल की त्यांनी सगळ्या फॅमिलीसाठी जर आपला हे मेडिक्लेम घेतलं तर त्याचा प्रीमियम हा ना म्हणजे तुम्ही महिन्याला जे काही कुठे आउटिंगला जाता त्याच्यापेक्षाही कमी येतो, पण तुम्हाला 10 ते 20 लाखाचा एक फॅमिलीसाठी कव्हरेज मिळतो. त्यामुळे तुम्ही आरामशीर फॅमिलीसाठी कव्हरेज घेऊ शकता आणि तुमची फॅमिली सेक्युअर राहते. माझा मी नंबर देऊ शकते आणि दुसरा माझा फेसबुक अकाउंट आहे, माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे, माझे वेबसाईट आहे www.sunitanaik.com. त्याच्यामध्ये माझ्या सर्व सर्व्हिसेस लिहिलेल्या आहेत आणि माझं ऑफिस आहे वाशीला, तिथे येऊन सुद्धा कनेक्ट करू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे 9819487374. Thank you so much. आणि माझं मेन सांगायचं आहे की जुन्या ज्या काही LICच्या पॉलिसीज आहेत, तुम्हाला कोणी LI agent service म्हणजे प्रोव्हाइड होत नाही आहे तर मला कनेक्ट करा, मी तुम्हाला नक्की त्याच्यावर सोल्युशन देईन.
या प्रदर्शनाने मराठी उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासोबतच गौरी गणपती उत्सवाच्या उत्साहात भर घातली. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.